राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. रात्रीचे साडेनऊ वाजलेले आहेत आणि बातमी आहे पाकिस्तान भारतासोबत चालू असलेल्या टेन्शनबद्दलची. पाकिस्तान आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की त्या अशा एका कुत्र्याची ती शेपटी आहे जी कधीही सरळ होणार नाही सरळ मार्गाने. एक तर त्याची शेपटी कापून काढायची पूर्णपणे किंवा खतम, पूर्ण कुत्र्याला संपवून टाकायचा. भारताला सगळ्यात जास्त गरज आता पाकिस्तानवरती फुल फ्लेज्ड वॉर करण्याची गरज आहे. माहिती अशीच मिळते समोर की दुपारपर्यंत आपल्याला असं समजलं होतं की म्हणजे पहाटे रात्री तीन ते सकाळी पहाटे पाच सहापर्यंत पाकिस्तानच्या डिफेन्स सिस्टमने म्हणजे पाकिस्तानच्या आर्मीने आपल्या पूर्ण भारताच्या बाँड्रीवरती पंजाब आणि इतर पंधरा पंधरा राज्य होते त्याच्यामध्ये अमृतसरमध्ये गोल्डन टेम्पल असणारं जे शीख समुदायासाठी अत्यंत महत्त्वाचं आणि पवित्र ती जागा आहे, त्या गोल्डन गोल्डन टेम्पलवरती अटॅक करायचा आणि पूर्ण जगामध्ये कांगावा करायचा की बघा भारत तुमच्या शीख समुदायाला शीख समुदायाचं संरक्षण करू शकला नाही आणि कॅनडामध्ये वगैरे बाकीच्या इतर ठिकाणी असणारे ते बिळामध्ये लपून बसलेले ते खालिस्तानी नावाचे कोणी आहेत ते ह्यांना बाहेर काढायचं आणि त्यांना भारताच्या विरोधामध्ये लढायला सुरुवात करायची किंवा आंदोलन वगैरे छेडायचं. असा पाकिस्तानचा नापाक हा प्रयत्न होता जो भारतीय आर्मीनी फौजेनी हा पाडला, हाणून पाडला. भारताकडे जे एअर डिफेन्स सिस्टम आहे जे आपण रशियाकडून घेतलेली आहे एस फोर हंड्रेड, अत्यंत महत्त्वाचं आणि कारागीर काम करते. सगळेच्या सगळे पंधरा शहरांवरती जे होणारे हल्ले हे आपल्या एअर डिफेन्स सिस्टमने म्हणजे जे एस फोर हंड्रेड आहे या एस फोर हंड्रेडनी पूर्णच्या पूर्ण संपून टाकलेले आपण सगळ्यांनी बघितलं. त्याच्यानंतर भारताने असे असे इस्रायली मॅन्युफॅक्चर असलेले ड्रोन हे पाकिस्तानमध्ये सोडले आणि पाकिस्तानच्या रावळपिंडी असेल किंवा मला वाटते कराची असेल, ला लाहोर किंवा कराचीमधलं एअर डिफेन्स सिस्टम जे होतं ते ते उद्ध्वस्त करून टाकलं, डिस्ट्रॉय करून टाकलं होतं. त्याच्यानंतर रावळपिंडीच्या स्टेडियमवरती हल्ला झाला, आपला ड्रोन हल्ला झाला भारताकडनं केलेला, असं देखील माहिती समोर येते. एवढं सगळं असताना ह्या सगळ्यांची ब्रीफिंग आपल्याला संध्याकाळी चार साडेचार पाच वाजता भारतीय सरकारकडून मिळाली आणि आपल्यासोबत पाकिस्तानला एक सज्जड दम दिला होता की आम्ही जे आतंकवाद्यांना मारलं ते आमच्या सुरक्षेसाठी मारलं, त्यांनी आमच्या सुरक्षेत आमची सुरक्षा भेदून आमच्या देशामध्ये येऊन आमच्या नागरिकांची हत्या केली होती, आम्ही त्या गोष्टीचा बदला घेतला. आता या गोष्टीला जर तुम्ही आम्हाला रिटॅलिएट करत असाल, आम्हाला जर प्रत्युत्तर देत असाल तर आम्ही शांत बसणार नाही, आम्ही उत्तरं देऊ. त्याच्यानंतर आत्ता साडेनऊ वाजलेत. आता तुम्हाला माहिती आहे तीन राज्यांमध्ये पंजाब, जम्मू काश्मीर आणि राजस्थान या तिन्ही जिल्ह्यामध्ये तिन्ही राज्यांमध्ये पाकिस्तानकडून, कारण तिन्ही राज्यांचे बॉर्डर ह्या पाकिस्तानशी कनेक्टेड आहेत, त्या तिन्ही राज्यामध्ये पाकिस्तानकडून मोठ्या प्रमाणामध्ये ड्रोन आणि मिसाईल हल्ले सध्या सुरू झालेले आहेत. ह्या सगळ्या हल्ल्यांना एस फोर हंड्रेड हे अतिशय मजबूतीनं उत्तर देताना आपल्याला त्या ठिकाणी दिसतंय. परंतु मला सांगायचं हे आहे की मला म्हणायचं हे आहे की आपण किती दिवस फक्त डिफेन्स करणार आहोत.
अटॅकिंगच्या भूमिकेमध्ये आपण कधी येणार आहोत? किती दिवस फक्त आपण आपल्या स्वतःवरती वार झेलणार आहोत? आणि आपले भरपूर आपण मान्य करू, आपण आपल्याला अभिन अभिमानाने गर्व देखील आहे की आपल्याकडे खूप सारे डिफेन्स अशा सिस्टम आहेत ज्या गोष्टीमुळे आपल्या त्या पाकिस्तान दुश्मनांच्या ज्या मिसाईल आहेत त्या जमिनीवरती न पडता हवेतल्या हवामध्ये नष्ट होत आहेत. परंतु समजा समजा चुकून एखादी मिसाईल आपल्या पब्लिक ठिकाणी पडली आणि त्या ठिकाणी आपले सिव्हिलियन लोक मेले, मग काय करणार आहात तुम्ही? म्हणजे तुम्हाला अटॅकच्या भूमिकेमध्ये येण्यासाठी अजून कोणाचं तरी रक्त सांडायची गरज आहे का? अजिबात नाही गरज. ऑलरेडी आपल्या जम्मू काश्मीरमध्ये पहलगाम अटॅकमध्ये झालं, आत्तापर्यंत हजारो लोकांना आपल्या मारले त्या पाकिस्तानच्या लोकांनी, एक एक दोन दोन करून जर पकडलं तर. एवढं तुम्हाला कारण इनफ आहे. सगळ्यात महत्त्वाचं, पाकिस्तानला तुम्ही सज्जड दम दिला होता की तुम्ही आम्हाला प्रत्युत्तर देऊ नका, जर दिलं तर आम्ही तुम्हाला पूर्णपणे डिस्ट्रॉय करून टाकू, नेस्तनाबूत करून टाकू, बरबाद करून टाकू. आता वेळ आली ती फुल फ्लेज्ड वॉरची, पूर्ण ताकदीनं उत्तर द्यायची आणि इतकं उत्तर द्यायची की पाकिस्तानची पूर्ण डिफेन्स सिस्टम आहे, पूर्ण आर्मी आहे, पूर्ण खतम करून टाका. विसरू नका, एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धामध्ये त्र्याण्णव हजार पाकिस्तानचे सांड बैल आपण पकडले होते, सरेंडर केलं होतं आपल्या पुढे, नाचत होते घुंगरू गाण्यावरती, त्र्याण्णव हजार. आता पाकिस्तानचे चार पाच तुकडे जेवढे करतायत तेवढे करा, पीओके आपल्या ताब्यात घ्या आणि इत असं फटकावा, असा मार मारा ना पाकिस्तानच्या आर्मीला, सक संध्याकाळी झोपला आणि सकाळी उठला तरी त्याला भारताचे सैनिक दिसले पाहिजेत. तुम्ही अजून अटॅक डिफेन्सच्या भूमिकेमध्ये न राहता आता अटॅकिंगच्या भूमिकेमध्ये येणं फार गरजेचं आहे. कारण दोन्ही ठिकाणी जम्मू जम्मूमध्ये जे सीज फायरचं व्हायोलेशन तर भो कधीच उडत गेले, ते त्यांनी मानलंही नाही, कधीच नाही मानलं आणि ते आताही तरी कशाला मानतात ते. सीज फायर त्यांनी हेवी इन्क्रीज केलेली आहे आणि ते सीज फायर बंदुकीने होत नाही आहे. आर्टलरी आपण ज्या मो मोर्टार बोलतो आपण, तोफा बोलतो, तर तोफेंचे गोळे जवळजवळ चाळीस चाळीस पन्नास पन्नास किलोमीटरच्या लांबून आपल्या जम्मू जम्मूमधल्या आजूबाजूच्या शहरांमध्ये, जिल्ह्यांमध्ये येऊन पडायला लागलेत. त्या ठिकाणी सिव्हिलियनवरती त्या ते लोक अटॅक करतायत. सिव्हिलियनला आपल्या टार्गेट करून सिव्हिलियनच्या लोकांवरती अटॅक करून सिव्हिलियनला जास्तीत जास्त कसं हॅमर करता येईल किंवा जास्तीत जास्त कसं अटॅक करता येईल, तसं ते पाकिस्तानचे जे हिजडे म्हणू शकतो आपण, कारण त्यांच्यात हिंमत नाही आपल्या भारतीय फौजेशी लढण्यासाठी, म्हणून ते आपल्या निहत्या म्हणजे ज्यांच्याकडं जे सामान्य लोक सिव्हिलियन आहेत त्यांच्यावरती हल्ला करतात. भारतीय फौजेला आता फुल फ्लेज्ड वॉरची गरज आहे. पूर्ण ताकदीनं पाकिस्तानच्या आत घुसून एअर म्हणजे air air force, navy and जमिनीवरनं आर्मी, तिन्ही ठिकाणीवरनं सुरुवात करून ठोकलं पाहिजे पाकिस्तानला. कारण ती पिसाळलेला कुत्रा आहे. पिसाळलेल्या कुत्र्याचा एकच इलाज असतो, त्याला संपवा. जर त्याने त्याला संपवलं नाही तर तो पिसाळलेला आहे, तो आपल्याला चावू शकतो.
आणि चावल्यानंतर रेबीज बिबीज होण्यापेक्षा द्या ना ठोकून एकदाच एकदा संपून टाका ना तो विषय. आज तुम्हाला माहिती आहे का, आत्ता आपण ज्या वेळेला हा व्हिडिओ बनवतो त्यावेळेला पाकिस्तानकडनं ड्रोन आणि मिसाईल्स ह्या मोठ्या प्रमाणामध्ये यायला लागलेत. दहा मिनिटामध्ये नऊ का आठ ड्रोन पाकिस्तानकडनं आले होते, जे आपल्या एस फोर हंड्रेडनी पूर्ण जे पूर्ण हवेमध्ये डिस्ट्रॉय केलेत. हे पंजाबमधलं सांगतो मी. सेम राजस्थानमध्ये सुरू आहे, सेम जम्मूमध्ये सुरू आहे. जम्मूमध्ये दोन्ही बाजूनी आपल्यावरती हल्ले चालू आहेत. एक हे डो ड्रोन आणि मिसाईल हल्ले सुरू आहेत पाकिस्तानकडून. दुसरे हल्ले कसले चालू आहेत माहिती आहे? हे आता मी तुम्हाला सांगितलं ते सीज फायर व्हायोलेशन करून मोर्टारनी म्हणजे तोफेनी गोळेच मारायचे चालू आहेत आणि बंदुकीने गोळ्या मारायच्या चालू आहेत. गोळ्या म्हणजे काही नॉर्मल आपल्या पिस्टलच्या गोळ्या नसतात, तीन तीन चार चार पाच पाच सहा सहा एम एमचे मोठमोठ्या गोळ्या आहेत. अख्ख्याच्या अख्ख्या भिंतीला भिंतीवर मारले तर अख्ख्या भिंतीला होल पडणार, इतक्या मोठ्या गोळ्या आहेत त्या. एम एमवरती त्यांचं असतं सगळं. इतक्या मोठ्या लेवलला जर पाकिस्तानकडनं शंभर वेळा व्हायोलेशन झाले, सिंदूर ऑपरेशन झाल्यानंतर आपले सोळा नागरिक मेलेले आहेत, एक भारताचा जवान शहीद झालेला आहे, दुसरा आणखी एक जवान शहीद झालेला आहे जो महाराष्ट्रातला, अशी देखील काल बातमी आली होती. इतकं सगळं झाल्यानंतर जर भारतीय सरकार अजून वाट बघत असेल, भारताचं सरकार जर अजून वाट बघत असेल तर तुम्ही थांबताय, तुम्ही चुकताय, तुम्ही मोठ्या तुमच्या स्वतःवरती हल्ला ओढवून घेण्याची वाट बघताय असा याचा अर्थ होतोय. असं काही करू नका. ऑलरेडी भारताने भरपूर कॅज्युअलिटी झेललेले आहेत, भरपूर लोकांचं त्यांनी मृत्यू झालेला आहे, रक्त सांडलेलं आहे या देशामध्ये या पाकिस्तानच्या हरामखोरीमुळं. आत्ता इथून पुढे अजून एकही माणसाचं आपलं रक्त सांडता कामा नये. भारताने स्वतःहून आता डिफेन्सच्या भूमिकेमध्ये न राहता अटॅकिंगच्या भूमिकेमध्ये गेलं पाहिजे आणि ठोकलं पाहिजे. खूप मोठ्या प्रमाणामध्ये या सगळ्या ठिकाणी सध्या वॉर चालू आहे. जम्मूमध्ये, पंजाबमध्ये, काश्मीरमध्ये तिन्ही ठिकाणी बॉर्डरचे सगळे जे डिस्ट्रिक्ट आहेत ना ते सगळे ब्लॅकआउट केलेले आहेत. आपल्याला माहिती आहे ना, सात तारखेला परवा दिवशी पूर्ण भारतामध्ये ब्लॅकआउट आणि पूर्ण आपल्याला मॉक ड्रिलचं श एज्युकेशन दिलं होतं, सिस्टम ट्रेनिंग दिलं होतं एक प्रकारे. ह्या ट्रेनिंगची खरी गरज आणि खरं एक्झिक्युशन हे त्या ठिकाणी चालू आहे. पंजाब, राजस्थान आणि जम्मूमध्ये पूर्णच्या पूर्ण लाईट बंद केलेले आहेत. विचार करा, त्यांचं जम्मू, पुंछ, कालपर्यंत आपण बातम्या ऐकत होतो की पुंछपर्यंत त्यांचे हल्ले होत आहेत. आज राजौरी सेक्टर कितीतरी आतमध्ये, म्हणजे तीन दोन दोन तीन तीन जिल्हे आतमध्ये बॉर्डरपासून तेवढ्यापर्यंत हल्ले वाढलेले आहेत. याचा अर्थ शंभर ते दीडशे दोनशे किलोमीटरच्या आसपास त्यांच्या जे मॉर्टरमधून आता तोफेचे गोळे यायला लागलेले आहेत. भारत पण रिटॅलिएट करते, उत्तर देते, पण फक्त उत्तर देणं गरजेचं नाही, आक्रमण करणं गरजेचं आहे, अटॅक करणं गरजेचं आहे. किती वेळा तुम्ही मार खाणार किंवा स्वतःवरती मार अंगावरती झेलून घेणार? भारताकडे तेवढी कॅपेबल आहे आपले डिफेन्स सिस्टम, पण हे किती वेळ चालणार आहे? किती वेळ चालू द्या. तुम्ही अटॅकिंगच्या भूमिकेमध्ये येऊन कशाला या चिल्लर मच्छरासाठी तुम्ही एवढा मार खायचा किंवा एवढ्या आपल्या सामान्य लोकांना म मृत्यू पडाय मार खावा लागतोय? या ना तुम्ही अटॅकिंगच्या भूमिकेमध्ये, संपून टाका पाकिस्तान सगळा.
तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा. ह्या पिसाळलेल्या कुत्र्याचं औषध काय, इलाज काय, कमेंट करून सांगा ना, नक्की सांगा कमेंट करून. मला वाटते महाराष्ट्रातली जनता थोडी या गोष्टीकडे दुर्लक्ष करते. भारतावरती हल्ला होतोय, त्यामुळं भार कुठल्या अपडेट राहा, फक्त एवढंच सांगणे, अपडेट राहा. महाराष्ट्राची कुठली गोष्ट असेल तर कसं तुम्ही अपडेट होता, ही देखील भारताची गोष्ट आहे. भारत आपला देश आहे, आपण काही वेगळे नाही आहेत, त्यामुळं अपडेट राहा. बरेच लोकं बोलतात की आम्हाला काही घेणं देणं नाही, आम्ही आमचं जॉब करतोय मस्त महाराष्ट्रात, तर आम्हाला काय प्रॉब्लेम नाही, कारण आम्ही मध्य महाराष्ट्रात आहे. चूक करताय मोठी. मोरल डाऊन करू नका आपल्या सिस्टमचा, आर्मीचा. मुंबई पाकिस्तान फार जवळ आहे, गुजरात पाकिस्तान फार जवळ आहे, त्यामुळं घाळ बसू नका. तुम्ही स्वतःहून अपडेट राहा, कुठे काय चाललंय काय नाही त्याच्या सगळ्या गोष्टींची माहिती घ्या. तुमच्या मनामध्ये काय आहे, ह्या पाकिस्तानच्या पिसाळ्या पाकिस्तानला म्हणजे पिसाळलेल्या कुत्र्याला कशा प्रकारे उत्तर दिलं पाहिजे, ह्याच्यावरती इलाज काय आहे कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. बाकी आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा, कारण अशा प्रकारचे डिटेल्स मी तुमच्यासोबत घेऊन येतोय, तुम्हाला सगळ्यांना सांगतोय, अपडेट सांगतोय. त्यामुळे नसेल केलं तर आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.